पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आत्ताच आपण reiki ची प्रार्थना म्हटलेली आहे. पाण्याच्या ग्लासवर आपण reiki चे ॲफर्मेशन्स घेतलेले आहेत. आता परत लक्ष श्वासावर घेऊन यायचं आहे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आज माघ महिन्यामधली अमावस्या, aura क्लिनिंग आपण करणार आहे. कल्पनेमधून reiki चिन्हांना बघण्याचा प्रयत्न करा आणि तीच चिन्ह पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायची आहेत. ओम काढा. आजचं बीजाक्षर रम काढायचंय. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. पूर्ण लक्ष देऊन डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. मग हार्मनीचं चिन्ह काढायला घ्या. सेहेकी सेहेकी सेहेकी. reiki लेवल तीनच्या पुढच्यांनी आज काढायचंय झोनारचं चिन्ह. प्रारब्धाशी संबंधित असलेलं झोनारचं चिन्ह काढा. एकदा काढा, तीनदा म्हणा झोनार झोनार झोनार. आणि मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायला घ्या. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. परत श्वासाकडे लक्ष घेऊन यायचंय. aura क्लिनिंग आपण करणार आहे आणि aura लूजनिंग. aura म्हणजे आपलं जे हे शरीर आहे, स्थूल शरीर, आणि त्याच्या बाहेर आहे ते सूक्ष्म शरीर. तर सूक्ष्म शरीराला आपल्याला नकारात्मक ऊर्जांचा त्रास होत असतो, तर तो नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी aura क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात तुम्ही बघा, इथे आहे तुमचं सहस्त्रहार चक्र आणि त्या सहस्त्रहार चक्राच्या इथे तुम्ही असा हात ठेवायचा आहे. आता डोळे मिटून घ्यायचेत आणि ज्यांना माहिती नाही aura क्लिनिंग त्यांनी बघू शकता डोळे उघडे ठेवून. आता सावकाश बघा, तुमच्या हातातनं ऊर्जा वाहतीये, बरोबर तळ हातातनं. कल्पना करायची की आपलं सहस्त्रहार चक्र, त्याच्यामधली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकतोय. आपल्या सूक्ष्म शरीरावरची नकारात्मक ऊर्जा आपण हळूहळू काढून टाकतोय आणि तोच हात हळूहळू दोन्ही हात सावकाश तुमचे घेऊन यायचे समोर आज्ञाचक्राच्या इथे. आज्ञाचक्रामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकतोय. अतिशय सावकाश तुमचा हात पुढच्या चक्रावर घेऊन जायचा आहे. हातातनं वाहणाऱ्या reiki कडे लक्ष द्या.
आता तुम्ही विशुद्ध चक्रावर आलेला आहात. त्याच्यामधली नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. तुमच्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र, तुमच्या हातामधनं जो गरम प्रवाह वाहतोय त्याकडे लक्ष द्या. That is only the reiki. रेकीद्वारे तुम्ही सूक्ष्म शरीरातली नकारात्मक ऊर्जा काढत आहात. सावकाश हात खाली खाली घ्यायचा आहे. आता तुम्ही तुमच्या अनाहत चक्रावर दोन्ही हात घेऊन या. अनाहत चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्याला बंद डोळ्यांमधनं बघण्याचा प्रयत्न करा आणि त्या सूक्ष्म अवयवांमधील नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. सावकाश तुमचे दोन्ही हात तुम्ही मणिपूर चक्रावर घेऊन या. मणिपूर चक्र म्हणजे आपली पचन संस्था, त्यामधले महत्त्वाचे अवयव, त्याच्यामध्ये असणारे ब्लॉकेजेस, त्यांना आपण रेकीद्वारे काढून टाकत आहोत. कल्पना करायची की प्रत्येक अवयवामधील नकारात्मक ऊर्जा रेकीद्वारे निघून जात आहे. आणि सावकाश तुमचे दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रासमोर ठेवा. स्वाधिष्ठान चक्रामधल्या प्रत्येक अवयवामधील नकारात्मक ऊर्जा रेकीद्वारे निघून जात आहे. आता सावकाश तुमचे दोन्ही हात कल्पनेमधून रूट चक्रासमोर घेऊन या. बरोबर माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ आहे तुमचं मूलाधार चक्र. इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवामधील नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे अशी कल्पना करा. आता जेव्हा तुम्ही समोरनं पूर्ण दोन्ही हात घेतलेले आहेत तेव्हा आता खाली तुम्ही जिथे बसलेला आहात तिथे दोन्ही हात असे लावायचे. जिथे गादीवर बसला असाल तर ते समोर असे दोन्ही हात लावा, असे इथे समोरच्या बाजूने तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढलेली आहे. आता डाव्या बाजूने तुमचे दोन्ही हात घ्या. सगळ्या दिशेंनी आपल्याला नकारात्मक ऊर्जेचा त्रास होऊ शकतो, ती आपण रेकीद्वारे नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहोत. कल्पना करा डाव्या बाजूने प्रत्येक चक्रामधील नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. या प्रोसिजरला थोडासा वेळ लागतो पण नंतर तुम्हाला खूप छान अनुभव येतो. बघा, एक गरम फ्लो तुमच्या हातामधनं वाहतोय, reiki तुमच्या हातामधनं वाहतीये. त्या रेकीद्वारे तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात डाव्या बाजूने. सावकाश हे दोन्ही हात खाली घेऊन यायचे.
आणि डाव्या बाजूने जिथे बसलेला आहात तिथे ते दोन्ही हात टेकवायचे. आता कल्पना करायची आहे की तुमच्या पाठीचा भाग, परत तुम्ही कल्पना करायची आणि ठेवताना तुमचे दोन्ही हात असे समोर ठेवा आणि कल्पना करा तुमच्या मागच्या बाजूने तुम्ही नकारात्मक ऊर्जा चक्रांमधली काढून टाकत आहात. डोक्याचा मागचा भाग, सहस्त्रहार चक्र, आज्ञा चक्र, विशुद्ध चक्र, अनाहत चक्र, मग मणिपूर चक्र. जेव्हा तुम्ही ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात तेव्हा बंद डोळ्यांमधनं तो भाग बघण्याचा प्रयत्न करा, शरीरातील चक्र बघण्याचा प्रयत्न करा. मणिपूर चक्रानंतर तुमचं स्वाधिष्ठान चक्र, त्यातले सूक्ष्म अवयव, दोन्ही किडन्या, त्यांना जोडून असलेला प्रत्येक अवयव, त्यातली नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे. आणि मग पूर्ण लक्ष तुमच्या मूलाधार चक्रावर घेऊन या. तुमचे दोन्ही पाय, जननेंद्रिय, सूक्ष्म अवयव, सगळ्यातली नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे. सावकाश तुम्ही जिथे बसलाय तिथे समोर हात लावायचे. आता दोन्ही हात तुमचे उजव्या बाजूला घ्यायचे. उजव्या बाजूने तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढत आहात. सावकाश तुमचे दोन्ही हात उजव्या बाजूने घेऊन यायचे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला तुम्ही बंद डोळ्यांमधून बघत आहात. प्रत्येक चक्रामधील नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. प्रत्येक चक्राचे खूप आभार मानायचे. <clears throat> प्रत्येक चक्रामधली नकारात्मक ऊर्जा रेकीद्वारे निघून जात आहे अशी कल्पना करा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात तुमचे उजव्या बाजूने तुम्ही खाली घेऊन येत आहात. प्रत्येक चक्रांमधली नकारात्मक ऊर्जा निघून गेलेली आहे आणि सावकाश दोन्ही हात तुमचे खाली जमिनीवर लावायचे, तुम्ही जिथे बसलेला आहात तिथे. आता reiki स्तर एक झालेल्यांनी काय करायचंय तर ओम काढत यायचंय सेमी सर्कल शेपमधनं डावीकडून उजवीकडे. आणि बाकीच्यांनी जे reiki लेवल दोन झालेले त्यांनी सेहेकी संतुलनचं चिन्ह काढा. सेमी सर्कलमध्ये तुमच्या डाव्या बाजूनी सुरुवात करा. सेहेकी सेहेकी सेहेकी. बघा तुमच्या डोक्यावरनं तुमचा हात जाऊ द्या. सेहेकी सेहेकी सेहेकी. श्रद्धाताई तुम्ही ओमनी करा, ज्यांचं reiki लेवल वन पण नाही झालं, पण नुसतं ओम वापरू शकता कोणी पण. सेहेकी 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 सेहेकी. खूप आभार मानायचे ह्या वैश्विक शक्तीचे, shivshakti चे. aura क्लिनिंग आपण केलेलं आहे. सूक्ष्म शरीरामधली नकारात्मक ऊर्जा आपण अमावस्येच्या दिवशी काढून टाकलेली आहे. आता करायचे तुम्ही aura लूजनिंग, म्हणजे तुमच्या सूक्ष्म शरीराला तुम्ही हलकेपणा देत आहात. तर हलकेपणा देण्यासाठी, तर हलकेपणा कशासाठी द्यायचा, तर काही ठिकाणी आपण म्हणतो की आपल्या चक्रांमध्ये ब्लॉकेजेस झालेले असतात, तर त्याच्यासाठी हलकेपणा देणं पण खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आता तुम्ही कापूस पिंजतो त्याप्रमाणे तुमची क्रिया पाहिजे. म्हणजे हे दोन्ही हात तुमचे कसे फिरवायचेत मी नुसती दाखवतीये. वरनं आपण सुरुवात करणार आहे. जसा कापूस पिंजतो तसा तुमचा असा हात पाहिजे. तो हात तुम्ही आता इथे ठेवायचा आहे. आता कल्पना करा की आता हे आपलं स्थूल शरीर आहे आणि याच्या बाहेर आहे सूक्ष्म शरीर. तर तुमचा हात फिरताना असा असा फिरायला पाहिजे. इथे जे आहे सहस्त्रहार चक्राच्या रिलेटेड इथला जो भाग आहे त्यातला आपण काढून टाकतोय सगळी नकारात्मक ऊर्जा. तर ज्याप्रमाणे कापूस पिंजतो तशी तुमची ॲक्शन पाहिजे. याच्याने तुम्हाला खूप हलकं वाटणार आहे. तर नक्की सगळ्यांनी अगदी व्यवस्थित लक्ष देऊन करा. सहस्त्रहार चक्रानंतर आज्ञाचक्राच्या समोर तुमचे दोन्ही हात घेऊन या. आपण कुठेही टच करत नाही आपल्या शरीराला, फक्त आपण सूक्ष्म शरीरामध्ये जे चक्र आहेत त्या चक्रांमधलं आपण त्यांना हलकेपणा देतोय. थोडक्यात ब्लॉकेजेस आपण काढून टाकतोय. आपल्या विचारांमध्ये काही काही वेळेस ब्लॉकेजेस असतात आणि काही काही वेळेस त्या चक्रांमध्ये ब्लॉकेजेस तयार होतात, तर त्यांना आपण काढून टाकतोय. <clears throat> बघा हे ब्लॉकेजेस आता विशुद्ध चक्रासमोर तुम्ही हात घेऊन आलेला आहे. म्हणजे या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेलं हे विशुद्ध चक्र, त्यातले आपण ब्लॉकेजेस काढत आहोत. अमावस्या आणि पौर्णिमेला वाईट शक्तींचा त्रास होत असतो, त्यासाठी आपण aura क्लिनिंग आणि aura लुजनिंग करतो. आता अनाहत चक्रावर दोन्ही हात घेऊन या आणि कापूस पिंजल्याप्रमाणे तुमची ॲक्शन पाहिजे. आता अगदी सावकाश तुमचे दोन्ही हात मणिपूर चक्रावर घेऊन यायचे. पचन संस्थेशी संबंधित बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात. ॲसिडिटी होते, अन्न पचत नाही किंवा विविध आजार असतात पोटाशी संबंधित, तर त्यातले आपण ब्लॉकेजेस दूर करत आहोत. अन्नाचे पचन जरी व्यवस्थित झाले नाही तरी आपलं रक्त तयार होत नाही, तर त्याच्यासाठी आपण हे ब्लॉकेजेस काढून टाकत आहोत. आता स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात घेऊन या. जसे आपण वर हात करतो तसेच खाली करायचे स्वाधिष्ठान चक्रावर.
स्वाधिष्ठान चक्रामधली कल्पना करा की तुमच्या दोन्ही किडन्या, त्या किडन्यांना जोडून असलेला प्रत्येक अवयव, त्याच्यामध्ये असलेले ब्लॉकेजेस तुम्ही काढून टाकत आहात, ज्याद्वारे विसर्जन क्रिया तुमची व्यवस्थित सुरू आहे. आता मूलाधार चक्रावर पूर्ण लक्ष घेऊन या आणि दोन्ही हात मूलाधार चक्रासमोर घेऊन या, माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, आणि कल्पना करा मूलाधार चक्र, त्यातला सूक्ष्म अवयव, त्याच्यामध्ये असलेले ब्लॉकेजेस ते आपण काढून टाकत आहोत. हलकेपणा देतोय आपण चक्रांना. हे झाल्यानंतर दोन्ही हात तुमचे डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे ह्या वैश्विक शक्तीचे, प्रत्येक क्षणाला, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. बघा, हा पवित्र महिना माघ महिना आणि त्याचा आजचा शेवटचा दिवस, म्हणून खूप खूप आभार मानायचे. पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्याद्वारे आपली शुद्धता होत असते, आपल्या शरीराची आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता, म्हणून त्या नद्यांचे खूप आभार मानायचे.